महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे यांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर या दोन दिवसीय कालावधीत धुळे येथे ग्रंथोत्सव आयोजन करण्यात येत असून गरुड वाचनालय येथे ग्रंथ प्रदर्शन व विक्री आणि साहित्यिक मेळावा याचे आयोजन करण्यात आले आहे. धुळे ग्रंथोत्सव दोन हजार अठराच्या निमित्ताने आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. सदर ग्रंथदिंडी ही जिल्हाधिकारी कार्यालय ते I M A hall ची काढून ग्रंथदिंडीचा समारोप हा I M A hall येथे करण्यात आला. या ग्रंथदिंडीचे पूजन जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब यांच्या हस्ते करून सदर ग्रंथ रॅलीस मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब, आयुक्त सुधाकर देशमुख, सी ओ गंगा तरंडी, ग्रंथालय अधिकारी संजय मस्के, रोहिदास आके, अनिल निहारदे, बिपिन चंद्र बापू नेरकर, अविनाश बदाने, सुनंदा वैद्य, मंगला रोकडे, आर ओ पाटील, शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे आदी मान्यवर पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज बारा ते एक या दरम्यान नारायणपुरी तुळजापूर चांगडगुत्ता फेम मुलाखतकार प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी, अध्यक्ष संदेश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य, वाचन संस्कृतीचा प्रवास परिसंवाद कार्यक्रम संपन्न झाला. तसेच दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते साडेदहा या वेळेत कथाकथन, गझल, मुशायरा, बहुभाषिक कवी संमेलन आदी कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले असून धुळेकरांनी धुळेकर नागरिकांनी या ग्रंथोत्सव येथे भेट देऊन या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील यावेळेस करण्यात आले. आबा टाकून घ्या. आबाकडे बघ, आबाकडे.
Thank you. सगळ्यात महत्त्वाचं तर मी पण अच्छा, पुण्याचे तुम्ही. छान, धन्यवाद. जिल्ह्यामध्ये आपण ग्रंथदिंडी आयोजित केलेली आहे. दोन दिवस आपण आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रंथोत्सव साजरा करत आहोत. संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही हा महोत्सव साजरा केला जात आहे. या महोत्सवाचा, या ग्रंथदिंडीचा उद्देश केवळ हाच आहे की आज आपल्याला सगळ्यांना ग्रंथांचं आणि पुस्तकांचं महत्त्व पटवून द्यायचं आहे. त्यांना हेच सांगायचं आहे की आपले खरे मित्र हे ग्रंथ आणि पुस्तकच आहेत. आपला संस्कृतीचा, आपल्या परंपरांचा आणि आपल्या पूर्वजांचं जे ज्ञान आहे ते या ग्रंथांमध्येच सामावलेलं आहे. आणि जे नवीन ज्ञान येत आहे ते पण आपल्याला पुस्तकातून आणि वेगवेगळ्या स्वरूपातून मिळतच आहे. परंतु पुस्तकं वाचण्याचा आणि वेगवेगळ्या व्हिडिओजमधून ज्ञान मिळवण्याचा वेगवेगळे मार्ग जरी असले तरी पुस्तकं हेच आपले शेवटी सगळ्यात खरे मित्र असतात. आज आपल्याला या ग्रंथदिंडीच्या माध्यमातून सर्वांना हेच सांगायचं आहे की पुस्तकं वाचा, खूप सारे पुस्तकं वाचा, खूप ज्ञान मिळवा आणि आपलं आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करा. धन्यवाद.